निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, कोणत्या व्यायामाने किती कॅलरीज जळतात याला महत्व असतं. म्हणजे काय होतं, कोणता व्यायाम करायचा हे ठरवता येतं त्या त्या वयाप्रमाणे. आता कॅलरीज जळणं म्हणजे, कॅलरीज म्हणजे काय की ऊर्जा शरीरातली, या जाळायच्या म्हणजे कसं वापरून टाकायच्या, शिल्लक नाही ठेवायच्या. कारण जर ह्या कॅलरीज शिल्लक राहिल्या तर त्याचं काय होतं, चरबीमध्ये रूपांतर होतं आणि त्या व्यक्तीचं वजन वाढतं. वजन वाढल्यानंतर सगळे कॉम्प्लिकेशन, सगळे दुष्परिणाम त्याचे त्या व्यक्तीला भोगावे लागतात. म्हणून वजन नाही वाढण्यासाठी कॅलरीज जे जाळायच्यात म्हणजे व्यायाम जे करायचे आहेत, कुठला व्यायाम निवडायचा हे आज आपण पाहूया. आता कॅलरीज जे असतात त्याचं जे मेजरमेंटचं युनिट आहे किलो कॅलरीज असं म्हणतात, म्हणजे 10 किलो कॅलरीज, 100 किलो कॅलरीज असं म्हणतात. आता हे कोणत्या व्यायामामध्ये एका तासामध्ये किती कॅलरीज जातात तर ते आपण पाहूया. हे सगळ्यात महत्वाचं आहे. शरीर प्रकृती चांगली ठेवण्याकरता व्यायामाचे जे फायदे असतात, तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली करण्याकरता, तुमचा स्टॅमिना वाढवण्याकरता, हृदयाची सुरक्षा, फुफ्फुसांची, सगळ्या अवयवांची आणि सगळ्या शरीरासाठी जे तुमचं डिटॉक्स करायचं शरीर, म्हणजे शरीरातील विषारी घटक बाहेर काढून टाकायचे, शरीरातून विषारी घटक निघून गेले पाहिजेत, असं करण्याकरता व्यायामाची आवश्यकता असते. तर आपण काय करूया की ज्या व्यायामामध्ये खूप कमी कॅलरीज जळतात किंवा जो हळूहळू करायचा व्यायाम आहे किंवा खूप स्लो व्यायाम आहे, ज्याच्यानं जास्त त्रास होत नाही किंवा जास्त धाप लागत नाही, घाम येत नाही, अशा तिथून सुरू करून नंतर हळूहळू आपण वरच्या साईडला जे व्यायाम एकदम स्ट्रेनियस एक्सरसाइजेस किंवा ज्याला आपण एकदम कठीण व्यायाम म्हणतो अशा याच्याकडे जाऊया. तर सुरुवातीला सगळ्यात कमी ज्या कॅलरी जळत असतात तिथून सुरुवात करूया आपण. की साधं तुम्ही बसलेले आहात, टीव्ही पाहत आहात किंवा झोपलेले आहात, अशा वेळेला काय होत असतं की 60 ते 80 किलो कॅलरीज एका तासाला तुमच्या शरीरातल्या जळत असतात. आता तुम्ही छोटंसं काम त्याच्यात करू लागले, एक टायपिंग सारखं काम आहे किंवा कॉम्प्युटरवर काहीतरी काम करू लागले तुम्ही, किंवा थोडं उभं राहून काहीतरी काम करू लागले, तर त्यावेळेला काय होतं 110 ते 130 किलो कॅलरीज एका तासाला जातात. त्याच्यानंतर जर स्वच्छता करत असाल तुम्ही घरातली, टापटीप करत असाल, आवरत असाल आणि त्याही पेक्षा फरशी पुसणं वगैरे असेल, हे काम जर करत असाल तर त्यावेळेला 200 किलो कॅलरीज एका तासाला जातात. जर बाजारामध्ये जाऊन तुम्ही शॉपिंग करत फिरत असाल तर त्यावेळेला पण अशा 200 ते 250 किलो कॅलरीज एका तासाला जातात. याच्यानंतर जे गेम आहेत व्हॉलीबॉल सारखे, ते व्हॉलीबॉल सारखा गेम असेल किंवा मासे पकडणं असेल तर याच्यामध्ये जो त्रास शरीराला होतो किंवा जी काही झीज होते त्याच्यामध्ये 200च्या आसपास किलो कॅलरीज एका तासाला जातात. त्यानंतर टेबल टेनिस सारखा गेम आहे, तर टेबल टेनिसमध्ये जरा थोडीशी फास्ट स्पीड असतात, तर त्याच्यामध्ये 250च्या आसपास किलो कॅलरीज एका तासाला जातात. तसंच टेनिस आहे, जे टेनिस असतं ग्राउंडवर मोकळ्या बाहेर, त्याच्यामध्ये 400 किलो कॅलरीज एका तासाला जातात. म्हणजे याच्यामध्ये जास्त एक्झर्शन होतो, जास्त व्यायाम होतो आणि म्हणून जास्त कॅलरीज जातात. तसंच शटल बॅडमिंटन जे असतं याच्यामध्ये 350 किलो कॅलरीज एका तासाला जातात. जर आपल्याला 350 कॅलरीज, आता ॲव्हरेज कसं असते, ॲव्हरेज व्यक्तीनं एका दिवसामध्ये कमीत कमी 800 किलो कॅलरीज पर्यंत, 750-800 किलो कॅलरीज खर्च केल्या पाहिजेत. म्हणजे व्यायामाने त्या जाळल्या पाहिजेत. कमीत कमी 500-600 किलो कॅलरीजच्या पुढे तरी जाळलं पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्या काही खाल्लेल्या कॅलरीज आहेत त्या वापरल्या कामामध्ये आणि उरलेल्या तुम्ही ह्या व्यायामानं जाळताय हे त्यासाठी पाहिलं पाहिजे. आता त्याच्यानंतर जे गार्डनिंग किंवा बागेत काम करायचं असतं, काहीतरी काळे करायचे असतील किंवा मातीचं काही करायचं असेल, पाणी द्यायचं असेल, चिखलाचं काम असेल, असे काही काम असतील बागेमध्ये करायचे, त्याच्यामध्ये 300 किलो कॅलरीज जातात एका तासाला. आता सायकल चालवणं आहे. आता सायकल चालवण्याची जी स्पीड धरलेली आहे इथं 15 किलोमीटर एका तासाला असं जेव्हा चालते सायकल तर त्यावेळेला 360 किलो कॅलरीज एका तासाला जातात. म्हणजे सायकलिंग हा सुद्धा खूप चांगला व्यायाम आहे, सगळ्या शरीरासाठी तो व्यायाम होतो. आणि एका तासाकरता जर या स्पीडनं गेला आपण तर इतके कॅलरीज जातात. आता डान्सिंग, आपण काय म्हणतोय, आपण व्हिडिओ केलेला आहे आपला की डान्स विथ म्युझिक, त्याला आपण DM therapy असं म्हणलेलं आहे, जो सगळ्यात चांगला व्यायामाचा प्रकार आहे. कारण काय होतं त्याच्यामध्ये माइंड आहे, तुमचं मन आहे, तुम्ही प्रसन्न होता, आनंदी होता आणि सगळं शरीरामध्ये एवढं एकदम मोकळं शरीर असतं तुमचं, लवचिक शरीर बनतं त्यामुळं. आणि तुम्ही डान्स ज्या वेळेला करता त्यावेळेला सगळं तुमचं तन मन त्याच्यामध्ये सगळं पूर्ण इन्व्हॉल्व झालेलं असतं आणि त्यामुळं हार्मोन्स वगैरे चांगल्या प्रकारे स्राव होतात. हा प्रकार सगळ्यात चांगला आहे. जुंबा वगैरे जे घेतात पद्धती व्यायामाच्या ते याच्यातच मोडतात. तर याच्यानं 370 किलो कॅलरीज एका तासाला जातात. मग थोडा वेळ का ज्याला शक्य आहे किंवा ज्याला आवड आहे त्यांना थोडा वेळ तरी डान्स दररोजचा केला पाहिजे कोणत्या तरी एका वेळेला. त्याच्यानंतर आता जो सगळ्यात कॉमन जो व्यायाम वापरला जातो, सगळेजण सगळ्या वयासाठी आम्ही सांगतो, चालण्याचा व्यायाम. ज्याला काही जिम मध्ये जायची गरज पडत नाही, ज्याला कुठलं काही व्यायाम करत कशाची साधनांची गरज पडत नाही. आणि कुठल्याही गावी गेलात, कुठं बाहेर गावी गेला, कुठेही गेला तिथे रस्ते असतात, त्यामुळे तुम्ही रस्त्यानं चालू शकता. मग हे चालण्याचा जो व्यायाम आहे याच्यामध्ये किती कॅलरीज जातात, तर जेव्हा सावकाश चालणं असते एकदम 4 किलोमीटर एका तासाला हे सावकाश चालणं असते, त्यावेळेला 160 किलो कॅलरीज एका तासाला जातात. जेव्हा 4 किलोमीटर एका तासाला आहे. हे जेव्हा थोडं फास्ट होतं, जेव्हा 6 किलोमीटर एका तासाला, आपल्या ॲव्हरेज पर्सनचा जे वेग असतो थोडंसं चालण्याचा, तर त्याला 6 किलोमीटर संपत असतं एका तासामध्ये. याच्यामध्ये 250 किलो कॅलरीज एका तासाला जातात. आणि जर हा त्यात थोडं आणखी वाढ केली, 7 किलोमीटर समजा एका तासाला केलं तर 350 किलो कॅलरीज. कारण जसजशी स्पीड वाढते तस तसं कॅलरी कन्झम्पशन वाढतं, कॅलरी जळण्याची प्रक्रिया वाढत असते.
आता एकदम धावणं किंवा रनिंग करणं एकदम फास्ट, जे तरुण असतात, ज्यांना हे जमतं, ज्यांना सवय आहे, त्यांच्यासाठी हे रनिंगमध्ये जे आहे, जर तुम्ही 8 किलोमीटर एका तासाला रनिंग करत असाल, म्हणजे रनिंगच्या मध्ये स्लो रनिंग झाली, तर त्यावेळेला 500 किलो कॅलरीज एका तासाला जातात. पण जर तुम्ही ही आणखी स्पीड जरा वाढवली, मध्यम प्रमाणामध्ये तुम्ही रनिंग केली, म्हणजे 10 किलोमीटर एका तासाला जातात, त्यावेळेला 650 किलो कॅलरीज एका तासाला जातात. 650 किलो कॅलरीज म्हणजे खूप चांगला आहे. आणि याच्यापेक्षाही ज्यांना धावता येऊ शकतं चांगलं, ज्यांचं शरीर साथ देतं, जर त्यांनी 12 किलोमीटर एका तासाला जर धावले तर त्यावेळेला 750 किलो कॅलरीज एका तासाला बर्न होतात, एका तासाला जळतात. म्हणजे काय आहे की जेवढं तुम्ही फास्ट रनिंग कराल तितक्या कॅलरीज जास्त जातात. कुठल्याही एक्सरसाइजचं एक आहे तत्व आहे की जेवढी एक्सरसाइज तुमची व्हिगरस असेल, जेवढी स्ट्रेनियस एक्सरसाइज असेल, जेवढी तुम्हाला धाप लागेल, जेवढा दम लागेल, जेवढं तुमच्या शरीराची हालचाल जास्त होईल, ताण पडेल शरीराला, तेवढ्या कॅलरीज जास्त जळत असतात. आणि तो व्यायाम थोडा कमी वेळाकरता केला तरी सुद्धा चालतो. ह्याला कार्डिओ एक्सरसाइज सुद्धा असं म्हणतात. हे हृदयासाठी खूप चांगलं असतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला धाप लागली पाहिजे, घाम आला पाहिजे, बोलता नाही आलं पाहिजे व्यायाम करताना, अशा प्रकारचा हा व्यायाम झाला पाहिजे. हा सगळ्यात चांगला व्यायाम आहे, ज्याला आपण कार्डिओ एक्सरसाइज म्हणतो. तर हा तब्येतीप्रमाणे केला पाहिजे. याच्यामध्ये एक सूचना आहे की 40-50 वर्षाच्या पुढील व्यक्तींनी किंवा ज्याला काही आजार असेल, ज्याला काही रक्तदाबाचा आजार असेल, डायबिटीसचा आजार असेल, मधुमेह म्हणजे साखरेची बिमारी असेल किंवा कुठलाही दुसरा आजार असेल, सांधेदुखीचा आजार असेल, तर त्यांनी आपल्या डॉक्टरांशी चर्चा आधी केली पाहिजे, त्यांच्याशी सल्लामसलत केली पाहिजे आणि नंतर व्यायाम कोणता करायचा हे निवडलं पाहिजे. आपल्या मनानं ठरवून नाही करता येणार हे, कारण त्याचे मग दुष्परिणाम एखाद्या होऊ शकतात. तसंच व्यायाम करतानाची एक पद्धत नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे कधीही व्यायाम सुरू करताना तो कमी स्लोली यानं सुरू केला पाहिजे, ज्याला आपण वॉर्मअप म्हणतो. एक पहिले 5 ते 7 मिनिट तरी हा स्लोली व्यायाम सुरू केला पाहिजे. म्हणजे शरीराचं वॉर्मअप होतं, म्हणजे हृदयाची स्पीड वाढायला, नाडी वाढायला, श्वास वाढायला आणि शरीरामध्ये पूर्ण बेसल मेटाबॉलिक रेट BMR वाढायला त्याच्यामुळे मदत होते आणि तुम्हाला पुढच्या स्पीडला ते मदतीचं ठरतं. अचानक एकदम फास्ट यानं सुरू करू नका. तर हे वॉर्मअप केलं पाहिजे आणि जेव्हा व्यायाम संपतो तुमचा, आणि व्यायाम करताना हा कंटिन्यू केला पाहिजे, मध्ये ब्रेक नाही दिले पाहिजे. आणि जेव्हा हा व्यायाम संपतो त्यावेळेला कूल डाऊन ही एक जी पद्धत आहे किंवा ज्याला याच्यामध्ये शवासन असं म्हणतात, तर तुम्ही 1 ते 10 मिनिटाचं तरी ते शवासन केलं पाहिजे. म्हणजे काय होतं की जे बॉडीचे सगळे फंक्शन्स तुमचे जे व्यायामामुळे वाढलेले आहेत, नाडी वाढली, श्वास वाढला, हृदयाची धडधड वाढली, हे सगळं जे वाढलेलं आहे, तुमचा BMR वाढलेला आहे, हे सगळं नॉर्मलला येऊन येणं आवश्यक आहे. हे आणण्याकरता तुम्ही कूल डाऊन करणं हे अत्यंत आवश्यक आहे. व्यायाम करत असताना हृदयाचा रेट हा किती वाढला पाहिजे म्हणजे ते तुमचा व्यायाम चांगला आहे. जर समजा तुमचा आता हृदयाचा रेट समजा जो आहे त्याच्या दीडपट जिथं व्यायाम करत असताना हृदयाचा रेट वाढत असतो, ते दीडपट स्पीड झाली पाहिजे, म्हणजे तुम्हाला ते धड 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 असं जाणवलं पाहिजे. हे दीडपट स्पीड जेव्हा वाढत असते तेव्हा तो आयडियल किंवा चांगल्या प्रकारचा व्यायाम असतो आणि अशा व्यायामानंच हृदयाची सुरक्षा होऊ शकते. श्वासाचे पण फुफ्फुसांचे पण व्यायाम याच्यानं चांगला होतो आणि सगळ्या अवयवांकडून जे विषारी घटक असतात हे विषारी घटक काढून टाकायला पण मदत होते. डिटॉक्स बॉडी करण्याकरता, विषारी घटक काढून टाकण्याकरता पण या अशा प्रकारच्या व्यायामाचा फायदा होत असतो. म्हणून अशा प्रकारचे हे व्यायाम केले पाहिजेत आणि हे लक्षात घेतलं पाहिजे वयाप्रमाणे आणि आपलं टार्गेट ठरवलं पाहिजे आपल्या वयाला किती किलो कॅलरीज दिवसाच्या जाळणं आवश्यक आहे. आणि आम्ही जे सांगतो की तास दीड तास ते 2 तासापर्यंत सुद्धा तुम्ही जर स्लोली व्यायाम करत असाल कुठले तर तुम्ही 2 तासापर्यंत सुद्धा हा वेळ वापरा आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करून थोडा हा थोडा हा तो पण नॉन स्टॉप मध्ये न थांबता हे व्यायाम केले पाहिजेत. म्हणजे अशा प्रकारच्या कॅलरीज जर जळाल्या तर तुमच्या शरीरासाठी ते चांगलं होईल आणि खरे व्यायामाचे फायदे तुमच्या शरीराला मिळतील. आपण व्यायामाच्या फायद्यावर पण एक व्हिडिओ केलेला आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. तर हे आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत Dr Ram Jawale channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.